मी आणि नेतो जा.
मस्तपैकी खेकडा भेटलेला आहे आपला. तर हे चटणीचं मासा आहेत, अंडी द्यायला मासं वरती आलेलं आहे. मळव्या एक भेटलाय आपल्याला.
जर कोण कोण आहे का बघ आणि ढकल.
आजचा पण व्हिडिओ होणार आहे दमदार, कारण आजही आम्ही आलोय खेकड्याला आणि तोच पार्टनर आहे सुहास. तर मागच्या वेळी गेलो होतो तेव्हा दिवसभर पाऊस होता आणि फोन पकडायला जरा प्रॉब्लेम होत होता, पण आता जरा पाऊस बऱ्यापैकी कमी आहे, कारण काल दुपारपासून जे चालू होता ना पाऊस, रात्रभर भावानं धुरळा पाडला आहे नुसता पावसाचा, आणि आता बऱ्यापैकी कमी आहे. बाकीची कार्टी तर दोन तीन दोन तीन टाईम जाऊन पण खेकड्याला आले आहेत आणि मला वाटते मीच असेन की एकदाच गेलो आहे, आता हे दुसऱ्यांदा टाईम आलो आहे. आणि आजचा हा व्हिडिओ आज पण दमदार होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा. तर जास्त वेळ नाही घेता आज सुरू करूया आजच्या नव्या व्हिडिओला. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनेलवर. तर सुरू करूया आजच्या एका दमदार व्हिडिओला. पूर्ण लाद झाल्यास चिखल डसून, तर आम्ही इथं जाळीमध्ये ठेवतोय, कारण पुढं घालून जाण्यात काय राम नाही, नाही तर मग चला येणार नाही. उचलन केली होती ती जागेवरच ठेवलं होतं रान काढून, ते जागेवरच उगलंय. लागलं आंब्याचं डोहाळ. आजही आम्ही घरी लावले टोळ, त्याने पण लावला टोळ. आतडी वगैरे आम्हाला भेटलेली नाहीत. त्याला बोलतात गरी काठी. खालच्या गावातली लोकं कसं डमकातनी सोडून बसतात आणि ते बाहेर आलेले करतात, पण ही टेक्निक कशी आहे, खोल बिळातलंही किरवं बाहेर काढण्याची टेक्निक असते आमची आतमध्ये असं. ती असं की नाही की जुनी म्हणजे आता नवीनच वगैरे, आणि अशी टेक्निक आहे. भरपूर जण अशी काढतात. काही साईडला खेडेगाव आहेत तिथं ही टेक्निक वापरतात आणि काही जणांना माहिती नसेल, आणि ज्यांना माहिती आहे त्यांना काय सांगायची काही गरजच नाही. आम्ही आलो ओढ्यामध्ये, इथं ओढा, इथून आपल्याला खाली जायचं आणि त्या दुसऱ्या ओढ्यानं वरती जायचं आहे. असं वरती आता इथं पट्ट्या येतात थोड्या, ह्या पट्टीला बिळं असतात कोणगीसनी. परत पुढच्या साईडला आणि पट्ट्या येतात, तिथं पण बिळं असतात. बघू इथं एखादं दुसरं भेटलं तर. इथं जे समोरचं गाव दिसतं हे तळेवाडी आहे, हे गाव तळेवाडी. आणि त्याच्या इथं वरच्या साईडला एक काळामोडी धरण आहे, दूधगंगा धरण. तिथं ब्रिज दिसतंय आणि पाणीवरती आमच्या डोंगरावरून दिसतंय. पात्रीची भाजी बोलतात, आता उगायला सुरुवात झाली. डॉन पहिलाच भेटलेला आहे, दंबवलं खूप. अरे बापरे, छोटा आहे, मिडियम. चला, पहिला तरी भेटलाय. त्याला पण खेकडा एक भेटलाय.
मी आणून नेतो जा.
मस्तपैकी खेकडा भेटलेला आहे आपला दुसरा. तिथं हे कर, किरव किरव दिसते का इकडे? बाहेर येऊन बसले बघ, खालून जा की.
मेले शाले.
हा मेलेला आहे.
मेले.
मी म्हणलो बाहेर येऊन बस,
घरी दे, घरी दे, घरी दे.
तेच म्हणले एवढ्या उशीर कसं काय बाहेर बसले? वाटतं की जिवंतच बसले, मेलेलं आहे कशाने तरी बाहेर आलं आणि तसंच पडले.
काय माहिती.
इथं एक छोटासा कडा साईडनं घसारत आहे, आम्हाला इथूनच जायचं आहे खाली. घे दो.
तिकडे
वड्याला पाणी बऱ्यापैकी सुटलंय, कारण रात्रभर पाऊस पडलाय त्यामुळे एवढं पाणी आहे, नाही तर एवढं पाणी नसतंय. तर हे चटणीचं मासं आहेत, अंडी द्यायला मासं वरती आलेलं आहे. हे मळव्या एक भेटलाय आपल्याला,
कुठं कुठले होते छान.
आत बसले माहिती आहे मला ते. आता बाहेर होतं तिथं पण उचलले, तुझ्या बोलण्याच्या नादात गेलं तिथं होतं दगडा बसलेलं.
इकडे गावली तरी आयला.
हा पुढं देऊ नको रे.
हो का दादा,
कुणाला तर मर
या बेळात होतं, टायमच भेटला नाही. मी घेतो, काढतो.
जाऊते ना. हॅलो, काय म्हणलास? कुठला गेलाय मर्दा तू? काय माहिती ना बाबा. जर कोण कोण आहे का बघ आणि ढक्कल मारता त्याला. त्याला म्हणावं का नाही त्या पोरग्याला या वेळ लागणार म्हणावं, सेकंदला यायला जमणार नाही त्याला, त्याला गाडी नाही कोणाची, त्याला मी येताना घेऊन येईल म्हणावं, शिर्लीच राहतोय तो. हं. जाऊया.
जास्त भेटली ना. आम्ही आलो आता आमच्या गावाच्या खालच्या पट्ट्या जे आहेत तिथं आलो आहे आणि तिथं त्याला एक भेटलेला आहे. ओके, पहिल्यांदाच आम्ही गेल्यावर आम्हाला एवढी कमी खेकडी भेटली असतील, नाहीतर आम्ही जे का जेवढा टाईम गेला तेव्हा एवढी कधीच आम्हाला कमी खेकडी भेटली नव्हती. काय झालं, रात्रभर पाऊस पडला त्यामुळे ओढ्याला पाणी आणि खजूळ पाणी आहे, त्यामुळं खेकडी पूर्ण दिसत नाहीत पाण्यातल्या आत कुठं गेले, काय लपले, काहीच दिसत नाही. किती होती खेकडी? तेरा.
तेरा.
तेरा खेकडी भेटलेली, त्यामुळं वाटून घेण्यात काय राम नाही, म्हणलो तुलाच ठेव. तेरामध्ये किती भेटणार, वाटून घेणार, पाच पाच घेणार. पहिल्यांदाच आम्हाला जरा कमीच खेकडी भेटली असेल असं असं झालं असेल, कारण ओढ्याला पाणी जे होतं ना ते खदूळ होतं आणि त्यामुळं आतली बिळं वगैरे काही दिसत नव्हती, त्यामुळं खेकडी काही भेटलीच नाहीत. नॉर्मल एक दहा बारा तेवढीच भेटलेली आहेत. तर आता चाललो आहे आम्ही घरी, चार वाजलेत, आता काय अपेक्षा सोडलेलीच आहे सर्व. तर छोटासा व्हिडिओ असे येत राहतील माझे व्हिडिओ खेकड्याचे, असे काय नाही ह्या संपला म्हणजे झाला, असे हीच तर स्टार्ट आहे, म्हणजे सुरुवात आहे. अजून मेरक तर चालू नाही झाला, पालापाचोळा पण ओढ्याचा नाही गेला, अजून भरपूर येणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.